गौरी गणपती सुखसमृद्धीचे प्रतीक. गणेश चतुर्थीनंतर महाराष्ट्रातल्या घराघरात जेव्हा गौराईचे आगमन होते तेव्हा वातावरण आनंदाने भरून जाते. गौरी ही माता पार्वतीचेच रूप मानली जाते. तिच्या आगमनाने घरात सुख, शांती, ऐश्वर येते. गौरी म्हणजेच माता पार्वतीचे रूप. गौरी या शब्दाचा अर्थ गौरवर्णी, शुभ्र, तेजस्विनी. पुराण कथेनुसार पार्वती कठोर तपश्चर्या करत असताना तिचा वर्ण काळवंडला होता. भगवान शंकराने गंगाजलाने स्नान घालून तिचा गौरवर्ण परत मिळवून दिला. त्यावेळेपासून तिला गौरी असे नाव प्राप्त झाले. गौरी आणि गणपतीचं नातं अनेक ठिकाणी वेगवेगळ्या श्रद्धेनुसार मानलं जातं. काही ठिकाणी गौरी ही गणपतीची आई पार्वती मानली जाते. काही ठिकाणी तिला गणपतीची पत्नी मानली जाते. पण महाराष्ट्रातील बऱ्याच भागात गौरीला गणपतीची बहीण मानण्याची परंपरा आहे. म्हणूनच असं म्हणतात की गणपतीकडे बहीण गौरी माहेरवाशीण म्हणून तीन दिवस पाहुणचाराला येते. तिच्या या आगमनाने घरात समृद्धी, सुख, आनंद आणि ऐश्वर येते. म्हणूनच हा उत्सव केवळ देवीचे पूजन नसून भाऊ बहिणीच्या नात्यांचा उत्सव आहे. महाराष्ट्रभर विविध पद्धतींनी गौरीचे आगमन केले जाते. खड्यांच्या गौरी, सुगडावरच्या गौरी, राशीतल्या गौरी, कलशावरच्या गौरी आणि गंगागौर. गौरीपूजन हा तीन दिवसांचा उत्सव असतो. पहिल्या दिवशी गौरीचे आवाहन केले जाते. भाद्रपद शुद्ध षष्टीला अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन केले जाते. घरात लक्ष्मीच्या पावलांचे ठसे रांगोळीने काढले जातात. त्यानंतर भाजी भाकरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. दुसऱ्या दिवशी गौरीपूजन करून ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीची सजावट व पूजा केली जाते. वस्त्र, दाग दागिने, अलंकार घातले जातात. सोळा भाज्या, पुरणपोळीचा नैवेद्य, चटण्या, पंचपक्वान्नांचा नैवेद्य केला जातो. हळदी कुंकवाचा कार्यक्रम होऊन जागरण व पारंपरिक खेळ खेळले जातात. तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जनाच्या दिवशी सुताच्या गाठी बांधल्या जातात. देवीला निरोप देऊन पुढच्या वर्षी येण्याचे आमंत्रण दिले जाते. दही भाताचा, दूध भाताचा नैवेद्य दाखवला जातो. विसर्जनानंतर थोडी वाळू आणून घरात टाकण्याची परंपरा मानली जाते. गौरीपूजन आपल्याला शिकवते की स्त्री ही घराची लक्ष्मी आहे. तिचा सन्मान म्हणजे कुटुंबाचं सुखाचं रहस्य. दुसरी शिकवण आपल्याला अशी मिळते, भाऊ बहिणीचं नातं हे पवित्र असतं. त्यात आपुलकी, प्रेम आणि संरक्षण असतं.